नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangi's food cornerमध्ये. आज मी तुमच्यासोबत अगदी इझी केकची रेसिपी शेअर केलेली आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला पाऊण वाटी तेल घालायचं आहे. नॉर्मल आपल्या घरातलं कोणताही फ्लेवर नसलेलं तेल आपण इथे घालणार आहोत. पाऊण वाटी तेल घातलेलं आहे मी. आणि आता इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैद्याचाच हा केक करणार आहे मी. तुम्ही बघत असाल मी वाटी दाखवली तुम्हाला, त्याच पद्धतीने केक आपल्याला घ्यायचा आहे. खूप जास्त दाबून आणि खूप फुल नाही. एक वाटी मैदा इथे चाळून घेतलेला आहे मी आणि जेवढं दाखवत आहे वाटीमध्ये तेवढीच मी साखर घातलेली आहे. म्हणजे एका वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. ती का घेतली ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, कमी का घेतली. आता इथे साखरसुद्धा चाळून घेतलेली आहे मी. आणि आता इथे मी हे जे आहे ही कोको पावडर नाही आहे, हे मी एक ओरिओचं छोटंवालं पॅकेट मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ओरिओ बिस्किटचं, ते मी इथे घातलेलं आहे. त्याच्यामुळे मी साखर कमी घेतली होती, कारण बिस्किटलासुद्धा स्वीट टेस्ट असते आणि कोको पावडर जर घेतली तर तुम्हाला पूर्ण एक वाटी साखर लागेल, कारण ती थोडी कडवट असते टेस्टला. आणि आता इथे बेकिंग पावडर आपल्याला मी दाखवते तुम्हाला, एक पूर्ण चमचा बेकिंग पावडर आपण इथे घातलेली आहे. आणि आता चिमूटभर आपण मीठ घालणार आहोत इथे. आणि जेवढी आपण बेकिंग पावडर घातली त्याच्या अर्धा आपल्याला बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा नॉर्मल सोडा घालायचा आहे. सोडा आणि बेकिंग पावडर हे दोन्हीही कंपल्सरी आहेत, ते दोन्हीही घालायचेच आहेत आपल्याला. आता हे सगळं चाळून घेतलेलं आहे मी. आता हलक्या हाताने हे कोरडं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे मी एक 2-3 चमचा पाण्यामध्ये एक वाटी कॉफी पावडर मिक्स करून ठेवली होती पहिलेच, ते मिश्रण इथे घालायचं आहे. म्हणजे कॉफीचा इथे चॉकलेट फ्लेवर इथे छान लागेल कॉफीचा. आपण इथे कोणतंही इसेन्स वापरलं नाही, त्यामुळे आपण इथे कॉफी पावडर घातलेली आहे. तुम्ही जर व्हॅनिला इसेन्स वापरत असाल तर कॉफी पावडर स्किप करू शकता. आता इथे एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. तसं तर संपूर्ण दूध लागेलच आपल्याला एक वाटी पूर्ण, पण तरी हळूहळू घालायचं आहे, एकसाथ पूर्ण ओतायचं नाही. थोडं थोडं करत मी इथे दूध घातलेलं आहे. मला पूर्ण एक वाटी दूध इथे लागलेलं आहे. आता परत थोडंसं दूध घालायचं आपल्याला, थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि दूध ओतत राहायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल त्या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. संपूर्ण एकसाथ असं मिक्स नाही करायचं, कट अँड फोल्ड पद्धतीने आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत, अगदी हलक्या हाताने, आणि जास्त ओव्हर मिक्सही नाही करायचं आपल्याला. पूर्ण एक वाटी दूध घालून झालेलं आहे. आता आपल्याला जशी पाहिजे तशी बॅटरची कन्सिस्टन्सी मिळालेली आहे.
मी टाकून बघत आहे. या पद्धतीचं बॅटर आपल्याला रेडी पाहिजे, त्याच्या घड्या पडल्या पाहिजे इतपत असं पातळ आपण हे बॅटर करून घेऊ. आता कढईसुद्धा प्री हीटला ठेवलेली होती मी. आता भांड्याला आतून व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता हे बॅटर याच्यामध्ये ओतून घेते आहे. अशा घड्या पडल्या पाहिजे म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट तयार आहे.
आता आपल्याला हे सगळं बॅटर याच्यात टाकून घ्यायचं आहे. याला टॅप टॅप पण करायचं आहे. आता इथं आपण टॅप टॅप करून घेऊया. आणि आता कढईत केकला हीट बेक करायसाठी ठेवून देऊया. तुमच्याकडे अवन असेल तर तुम्ही अवनमध्येही करू शकता. कढईमध्ये स्टँड असणं गरजेचं आहे. आता याच्यावर झाकण लावून घेऊया. 25 ते 30 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला केक काढून बघायचा आहे.
30 मिनिटांनंतर मी सुरी टाकून चेक करते आहे. लो हीटवर ठेवला होता मी, मीडियम टू लो हीटवर 25 ते 30 मिनटं हा केक बेक होण्यासाठी लागतातच. मी चेक केला आहे सुरीनी, व्यवस्थित क्लीन आलेली आहे म्हणजे आपला केक रेडी आहे. आता याला काढून थंड करून घेऊया.
आता आपल्याला बाजूबाजूचे हे काढून घ्यायचे आहे.
केक सोडवून घ्यायचा आहे आपल्याला साईडनी.
सोडून घ्यायचा आहे आपल्याला केक आता. आणि आता आपल्याला एका ताटावर ते केक काढून घ्यायचा आहे असा टॅप टॅप करून. तुम्ही बघू शकता की किती चांगली आपल्या या केकला जाडी आलेली आहे, किती स्पंजी दिसत आहे केक, तुम्ही बघू शकता.
मला केक बनवण्यासाठी अर्धी जास्त हेल्प माझ्या मुलीने केलेली आहे. मुलांना सुट्ट्या असल्या म्हणजे त्यांची काही ना काही फरमाईश चालूच राहते. मुलांना केक, पिझ्झा वगैरे असे पदार्थ खूप आवडतात. अशा पद्धतीचा केक मी बरेचदा बनवते मुलांना आणि त्यांना हा होममेड केक खूप आवडतोही.
आता याला आपण स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊया. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये पण कट करू शकता. आता कट करून झालेला आहे. आता आपण याला पीस काढून दाखवूया. बघा किती स्पॉन्जी आणि किती मस्त जाडी आलेली आहे. दुसऱ्या पीसला पण असंच झालेलं आहे सगळ्यांना. मला हा केक खूप आवडला होता. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.
एकाच दिवसात हा केक पूर्ण संपला होता आमच्याकडे. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना नक्की आवडेल अशा पद्धतीचा केक. आणि वरून पिठी साखर टाकून छान असा केक डेकोरेट केलेला आहे आम्ही. दिसायलासुद्धा छान रंग आलेला आहे या केकला आणि टेस्ट अप्रतिम अशी आलेली होती. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.